आजचा दिवस खूप हेक्टिक असणार आहे, कारण आमच्या घराच्या खापऱ्या नीट लावायच्या आहेत आणि काही बॅटन पट्ट्या खराब झाल्यात त्या पण बदलायच्या आहेत. आमच्या इथं माकडं येतात ना, तर त्यांनी ह्या सगळ्या खापऱ्या हलवून ठेवल्यात, त्यामुळं पाऊस पडायला लागला की घरामध्ये सगळं पाणी गळायला चालू होतंय. जुल्याची परेड चालू होती.
जुल्या बस की शांत.
नहीं, मैं नहीं मानता.
अरे
काम चालू आहे आणि इथे किती घाण पडली बघा. बाहेर केवढा मोठा पाऊस आलाय. त्याला वाटलं हाड आहेत म्हणून फिरायला लागले तुझ्या मागणं. हो खाल्ला. अगं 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 अगं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा दिवस खूप हेक्टिक असणार आहे, कारण आमच्या घराच्या खापऱ्या नीट लावायच्या आहेत आणि काही बॅटन पट्ट्या खराब झाल्यात त्या पण बदलायच्या आहेत. त्यामुळे दिवसभर खूप काम असणार आहे. आणि आमचं जे काही रेग्युलरचं काम असतं ते आम्ही ऑलरेडी आवरून घेतलं आहे. आणि सुतार मामा पण आलेत आणि त्यांनी काम पण चालू केले. तर चला दाखवते तुम्हाला. आज सकाळी सकाळी सुतार मामा आलेले आणि आले आले त्यांनी काम पण सुरू केलं. इथं पप्पा शिडीवर उभा राहून त्यांना जे काही सामान लागेल ते देत होते. आमच्या इथं माकडं येतात ना, तर त्यांनी ह्या सगळ्या खापऱ्या हलवून ठेवल्यात, त्यामुळं पाऊस पडायला लागला की घरामध्ये सगळं पाणी गळायला चालू होतंय. त्यामुळे पावसाळा चालू व्हायच्या आधी हे सगळं काम करणं गरजेचं होतं. आणि मी आत गेले तर इथं जुल्याची परेड चालू होती. त्याला जे काही काम चालू असते ते सगळं बघायचं असते. आणि बाहेर आता काम चालू होतं, त्याचा आवाज घरामध्ये येत होता, तर ते त्याला बघायचं होतं म्हणून त्याचा दंगा चाललेला. बाहेर आमच्या घराचं काम चालू आहे, तोपर्यंत म्हटलं जरा जेवून घेऊया, कारण जर ही खोली काढली तर परत जेवण अवघड होणार आहे आम्हाला. दीदी तर जेवण गरम करायला लागले आणि तेवढ्यात लाईट गेली. हा जेवढा काही उजेड पडलाय हा तिचाच पडलेला आहे.
बर तुझी केस माझ्या ताटात लोंबायला लागले.
अच्छा, आणि माझी केस तिच्या ताटात लगा के तेल डाबर का नाम मिटा दो बाबर का, डाबर लाल तेल का कमाल,
माझी
येशील तेल का कमाल.
वाव.
हावऱ्याला लगेच वास लागलाय जेवणाचा, कसा उडा मारा लागलाय बघा. जुल्या जुल्या जेवणारच बा? जुल्याला पण भूक लागली, जुल्याला भूक लागले.
हात तुझा बाहेर.
जुल्या मागच्या जन्मी ऑर्केस्ट्रामध्ये कामाला होतास काय?
ओ ओ पाव बसले कसे तुझ्या
दीदीनं आणि जुल्याने इथं जेवायला सुरुवात केलेली आहे मला सोडून, तर मी पण आता जेवून घेते. तर आता आमचं जेवण झालेलं आहे आणि जुल्याचं पण जेवण झालेलं आहे. दीदीने इथे माती लोटून लावले आणि <laughs> जीवाच्या आकांताने जुल्याचा प्रयत्न चालू आहे मात माती खाण्यासाठी.
घे बाळा घे, तुला काय जरा तर वाटतं का? उठलेल्या
जुल्या जेवलास ना आता तू, आणि का माती खायलायस?
पडले अजून. जुल्या बस की शांत.
अरे का जुल्या, जुल्या सावधा खराब करशील जुल्या, जा तिकडं जुलो जुल्या.
आ खेळा लागलाय तो.
One hour later.
खापऱ्या घालायचं काम चालू आहे आणि इथे किती घाण पडली बघा.
आणि बाहेर पाऊस पण आलाय.
सगळ्या घरभर घाण पडले आणि दुकान झाडायलाच खूप वेळ जाणार आहे, कारण एकाने एक बरणी झाडून पुसून ठेवावी लागणार आहे. आणि आतल्या खोलीमध्ये एवढी काही घाण झालेली नाही आहे, कारण इथं थोडं झाकून ठेवलेलं आम्ही सामान. आणि मधल्या खोलीमध्ये तसंही फळे आहेत, त्यामुळे जास्त काही घाण पडलेली नाही. तर आता आमच्या सगळ्या खापऱ्या घालून झालेल्या आहेत, पण घरात एवढी घाण झाली आहे आणि ती सगळी आता आम्ही काढणार आहे. आमच्या खापऱ्या घालून झाल्या तर बाहेर केवढा मोठा पाऊस आलाय. आणि जुल्याला इथे रिकामा सोडलाय, तो कसा पळालाय बघा. अरे जुल्या बाहेर आहे, त्याला वाटलं हाड आहेत म्हणून फिरायला लागलाय तुझ्या मागणं. जुल्या कसली घाण केलायस रे ही.
तोबा तोबा तोबा.
इथं एवढंसं पाणी पडलेलं आहे, त्याची तू एवढी घाण केलायस. जुल्या काजू बदाम खायला आता आला.
अकेले अकेले मजे नहीं लेने दूंगा, मुझे भी चाहिए.
तू काजू बदाम खातोय जुल्या? तुला पहिलवान आहेस, खुराक चालू केलाय तुझा.
काय काजू बदाम खायलाय?
हो खाल्ला. अगं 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 रेस जुल्यानं पाऊल उठवलं.
आलं बघ काजू.
तर आता आमची सगळी साफसफाई करून झालेली आहे आणि जुल्या पण इथं निवांत झोपलाय. आणि आज जुल्याने भयानक त्रास दिलाय. जेव्हा कधी घरामध्ये असं काहीतरी गडबडीचं काम चालू असते ना, तेव्हा जुल्या असाच करतोय, कारण त्याला प्रत्येक कामामध्ये इन्व्हॉल्व व्हायचं असते. तर चला, जुल्या तर आता झोपलाय, मला स्वयंपाक बनवायचा आहे, मी जाते. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.